नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वसामान्यांची लुबाडणूक करणारे तलाठी कार्यालय एका वेगळ्याच प्रकाराने चर्चेत येत आहे. इथं येणारा प्रत्येकजण समाधानी का नसतो याची मोठी चर्चा सुरू आहे. पंचवीस बारा एकोणीसशे सत्तावन्न साली गोपाळ सखाराम कदम यांनी वडिलांच्या स्मरणार्थ तलाठी ऑफिसची जागा देणगी म्हणून दिली. याच जागेवर सध्या तलाठी कार्यालय उभे आहे. ज्यांनी देणगी दिली त्यांच्या नावावर चिकटपट्टी का लावली हे समजत नाही. भरपूर वरकमाई असलेले या तलाठी कार्यालयाचे गेले दीड वर्षे लाईट बिल न भरल्याने ते एम एस सी बी ऑफिसने वरिष्ठांच्या आदेशावरून तोडल्याने तलाठी ऑफिसच्या कामकाजावरून नाराज असलेल्यांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. आम्ही एम एस सी बी कार्यालयाशी संपर्क साधला असता गेले दीड वर्षे लाईट बिलच भरले नव्हते हे पाहून आश्चर्य वाटले. विट्यातील सर्वसामान्यांचे लाईट बिल एक महिना जरी थकले तर ते ताबडतोब कापणाऱ्या एम एस सी बीने तलाठी कार्यालयास दीड वर्षे लाईट बिल न भरल्याने का विचारणा केली नाही असा प्रश्न पडतो. सध्या लाईट बिल भरले असल्याचे समजले, पण तलाठी ऑफिसमध्ये अनेक जण गलेलठ्ठ होत असताना लाईट बिलासाठी पैसे नव्हते का असा प्रश्न पडतो. आम्ही तलाठी कार्यालयात गेलो असता कुणीही नव्हते, कुलूप लावले होते. प्रांत ऑफिसला मीटिंगसाठी गेल्याचे समजले, पण सर्वसामान्य नागरिक मात्र कामासाठी येत होता व बंद कार्यालय पाहून अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहत होता. इतका सुंदर कारभार या कार्यालयाचा असल्याचे समजते. मार्च महिन्यात सर्वसामान्य माणूस एक दोन महिन्याच्या थकीत बिलासाठी धडपडत असताना तब्बल दीड वर्षे जर तलाठी कार्यालय लाईट बिल भरत नसेल तर हा सर्वसामान्यावर अन्यायच म्हणावा लागेल. Abhijit Shinde, Prime News, Vita. तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.